माजी सदस्य शैलेश पाटील यांचा
या स्पर्धेमध्ये 32 संघांना सहभाग मिळेल. आमदार चषक श्री गणेश वाकीचा पाडा असा सामना मैदानावरती सुरू आहे. हा चालू सामना संपल्यानंतर पुढील सामना या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. त्याचप्रमाणे
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज कबड्डी बघायला जाणार आहे खारदोडपुऱ्यामध्ये आणि मित्रांनो, नक्की आपल्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
सत्कार अरविंद शेठ भंडारी करतील. त्याचप्रमाणे माजी सदस्य शैलेश पाटील यांचा सत्कार अरविंद भंडारी करतील. तसेच युवा नेते किशोर माळी यांचा सत्कार बुवा मोहन ठाकूर यांचा सत्कार अरविंद शेठ करतील. गणेश नागती मोरे कुठे असतील त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. ग्रामपंचायत सदस्य विहूर.
त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित शिवसेना तालुका संघटक आदरणीय यासाठी मी विनंती करतोय राजीव भंडारी आपणास विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी तर या ठिकाणी आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी गणेशजी नागती हे देखील उपस्थित, त्यांचा देखील या ठिकाणी गणेशजी नागती यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. गणेशजी नागती यांच्या या ठिकाणी सिद्धेजी बेडेकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सत्कार होतोय आजच्या या कबड्डी. त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित आदरणीय यशवंतजी पाटील, तालुका संघटक आदरणीय यशवंतजी पाटील यांचा सत्कार करण्यासाठी मी महेश या ठिकाणी तालुका संघटक आदरणीय यशवंतजी पाटील यांचा महेश पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी महेशजी पाटील सरपंच यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय यशवंतजी पाटील यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. स्पर्धेसाठी उपस्थित असणारे शैलेशजी पाटील यांच्याकडून वालवटी यांच्याकडून आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी 1000 दीपेजी वरणकर,
युवा नेते दीपेजी वरणकर, विकी वेगस, निलेश तांबडकर डॅसिंग सरपंच आणि अविनाश शिंदे या सर्वांकडून 3000चा
1000 रुपयाची भरघोस अशी देणगी मंडळ क्षेत्र शरण्य. धन्यवाद.
त्याचप्रमाणे आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय अरविंदजी शेडगे यांच्याकडून देखील 1000 रुपयाची भरघोस देणगी केली. मंडळ क्षेत्र शरण्य, धन्यवाद. त्याचप्रमाणे काकळघर स्पर्धेसाठी रोख 3000 रुपयाची भरघोस देणगी केली. मंडळ क्षेत्र शरण्य, धन्यवाद. त्याचप्रमाणे मी पुन्हा एकदा सर्वच मान्यवरांचे या ठिकाणी सहजीवन क्रीडा मंडळ खारदोडकुले मजगाव यांच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय.
भगवा फडकावा आणि तो आज दिवस आला, त्याच्यामुळे आम्ही प्रचंड आनंदी आहोत. आणि असा योग आहे शेठ, आज सर्व इथे भगवामय झालेला आहे. आणि ही नाना शेठ पाटील ती शेठचा विकास कामाचा झंझावात बघून अतिशय मोठा निर्णय घेतला आणि आज सर्व भगवामय केलेला आहे. आणि म्हणूनच इथूनच त्यांच्या माध्यमातून निधी अगदी 6 या ग्रामपंचायतीसाठी उपलब्ध झालेल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि हा विकासाची प्रगती बघूनच आज इथून सुरुवात झालेली आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचप्रमाणे नक्कीच या ठिकाणी यशवंतजी पाटील यांचं मनोगत आपण ऐकलं आणि सुरुवातीपासूनच आपण हे ऐकलंय की मी सुरुवातीला सांगितलं, आमदार साहेब ज्या वेळेला इथे आले, कमी वेळामध्ये जास्तीत जास्त विकास आणि जनता आणि विकास, सर्वसामान्य आणि विकास यांची जी ओळख या 3 वर्षात आमदार साहेबांच्या माध्यमातून अशा 3 तालुक्यांची स्पर्धा आयोजित केली आहे शिवलिंग मित्रमंडळ वाळवटी, ज्या स्पर्धेचं स्वरूप असेल शिवसेना आमदार चषक. ही स्पर्धा 23 मे 2024 रोजी आयोजित केली आहे. ज्या संघांना या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा आहे, या स्पर्धेमध्ये 32 संघांना सहभाग मिळेल. आमदार चषक 2024.
बँड खराब होती काय?
सहजीवन क्रीडा मंडळ खारदोडकुले आयोजित कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय, ज्या कबड्डी स्पर्धेचं प्रथम क्रमांकाचं रोख पारितोषिक 11. परंतु जे चषक आपण या ठिकाणी या स्पर्धेसाठी ठेवलेले पाहतोय, हे चषक या ठिकाणी मैदानावरचा चालू सामना मध्यंतरसाठी थांबलेला आपण पाहिला, ज्याच्यामध्ये 5-3 असा गुणफलक देखील पाहिला. सहजीवन दोडकुले वर्सेस श्री गणेश वाकीचा पाडा असा सामना मैदानावरती सुरू आहे. हा चालू सामना संपल्यानंतर पुढील सामन्यासाठी जय बजरंग खारमजगाव वर्सेस गावदेवी वांदे आपल्याला दुसरा पुकार मिळालेला आहे. थोडासा वेळ द्यावा लागतो, तर ही वेळ आपण वाचवायची आहे, कारण त्या वेळेबद्दल विचार केला जाईल, कारण 8-5चा सामना आहे.
त्याचप्रमाणे आदरणीय शैलेजी काते, आपण कुठे आला असेल तर कृपया आपण व्यासपीठावरती. शैलेजी काते आणि शर्यत कुठेही असली की त्यांचा आवाज आपण नेहमी ऐकत असतो. असे सर्वांचे लाडके आदरणीय शैलेजी काते, आपणास विनंती असेल कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे. कारण मुरुड तालुक्यातील 16 नामांकित संघांना या स्पर्धेमध्ये सहभाग मिळाला आहे. त्यापैकी आपण पाहिलं तर पहिल्या सामन्यामध्ये शिवाई नांदगाव वर्सेस श्री गणेश आदाळ असा सामना झाला, ज्याच्यामध्ये श्री गणेश आदाळ संघ विजयी झाला. त्यानंतर
जॉईन करता डायरेक्ट आमच्या घरात.
यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित आदरणीय शैलेजी काते यांचं देखील सहजीवन क्रीडा मंडळ खारदोडकुले यांच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. त्याचप्रमाणे आदरणीय सज्जन नक्कीच श्री गणेश वाकीचा पाडा हा संघ पाहायला मिळतोय. खरं तर सहजीवन दोडकुले संघाचं हे घरचं मैदान आहे, त्यामुळे या मैदानाची साथ देखील सहजीवन दोडकुले संघाला मिळताना आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे आजच्या या kabbadi स्पर्धेसाठी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय शैलेजी काते यांचे या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी मंडळाचे अध्यक्ष संजयजी कांबळे आपणास विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय शैलेजी काते यांचे या ठिकाणी स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. शर्यत असली की आपण यांचा आवाज ऐकत असतो. विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी हे स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित आदरणीय नितेश भणगे यांचं देखील या ठिकाणी स्वागत करण्यास नितेशजी भणगे आपणास विनंती असेल कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे आदरणीय चंद्रकांतजी बुल्लू आपणास देखील विनंती असेल कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. त्याचप्रमाणे आदरणीय जनार्दन मिस्त्री खारीकवाडा आपणास देखील विनंती असेल कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित आदरणीय महेशजी बुल्लू यांचं देखील या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी संजयजी कांबळे आपणास विनंती करतोय, आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय या ठिकाणी सहजीवन दोडकुले संघ असते या ठिकाणी हे स्वागत करायचं आहे.
त्याचप्रमाणे आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी व्यासपीठावर उपस्थित श्री समर्थ कृपा कला केंद्राचे ओनर आदरणीय चंद्रकांतजी बुल्लू यांचं देखील या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी विनंती करतोय. नाही, नाही. मी संजय आदरणीय चंद्रकांतजी बुल्लू यांचं या ठिकाणी स्वागत होतं. आपण देखील पंच आगरी समाज खारदोडकुले, आपण देखील कुठे आला असेल तर कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. त्याचप्रमाणे आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी व्यासपीठ मंडळ क्षेत्र शिरोणी, धन्यवाद. त्याचप्रमाणे खारमजगाव येथील आदरणीय अशोकजी भंडारी यांच्याकडून देखील आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी 100 रुपयाची भरघोस देणगी मंडळ क्षेत्र शिरोणी, धन्यवाद. अध्यक्ष संजयजी कांबळे आपणास विनंती करतो, आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी हे स्वागत करायचं आहे. आदरणीय सज्जादभाई हसवारे यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण कोणताही कार्यक्रम असू द्या, नक्कीच ते प्रत्येक कार्यक्रमासाठी वांडे आपल्याला फायनल कॉल मिळतोय. दोन्ही संघांना विनंती असेल, आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. त्यासाठी DK Patil sir यांच्याकडून 200.